हे पहा मित्रांनो, गव्हाची वराठी प्रथम 70 70 नावाची वराठी आहे ही. एका एकरामध्ये 15 क्विंटल गव्हाचे उत्पन्न निघतात.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
याला 7 पाणी लागतात. आतापर्यंत 6 पाणी झालेले आहेत. तर आता 7वं पाणी चालू केलं या द्यायला. हे पहा, पाहू शकता, पाणी द्यायला चालू केलं. हे पाईप आतरलेत, इथं पाणी लावलेलं आहे. बघा, इथं लावले पाणी. तर याची पोळी पण लई चवदार होते मित्रांनो. सांगायचं म्हटलं तर खायला पण चवदार गहू आहे प्रथम 70 70 नावाचा. तर तुम्हाला पुढल्या वर्षी जर टाकायचं असेल तर तुम्ही प्रथम 70 70 बियाणं टाकू शकता. उत्पन्नाला पण नंबर 1 आणि खायला पण नंबर 1. मी दरवर्षी टाकतो. आज मला 8 वर्ष झालं मी हेच गहू वापरतो. गहू म्हणजे गहू नंबर 1 गहू होत आहे. एका एकरामध्ये 15 क्विंटल सहजासहजी होऊन <clears throat> मला तर होतं आणि गॅरंटीनं व्हायलाच पाहिजे हे गहू. फक्त थोडंसं पेरते वेळेस पातळ पेरायचं, दाट पेरायचं नाही. दाट जर पेरताल तर काय उपयोगाचं नाही. पातळ पेरलं तर असा झुंबडा करतोय. हे पहा, नुसता झुंबडा केला या गव्हानं.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
प्रथम 70 70
मंगेश मंगेश.
ही लावायची वराठी आहे, पण मी पातळ पेरलंय. पाहू शकता, यात थोडेफार ज्वारीचे धाटं पण उठले. तर अशा प्रकारे पेरलेला आहे हे गहू. मी पण नवीनच चॅनल तयार केलेलं आहे यूट्यूबचं, मला तेवढं बोलता येत नाही. आपलं उगं करावं म्हणून करायचं का, माहिती द्यायची. तेवढा मी काय मोठा यूट्यूबर नाही, काय नाही. उगा आता आपली शेती आपलीच प्रयोग म्हणल्यावानी मी स्वतः माझ्या शेतामध्ये प्रयोग करतो, नंतर तुम्हाला सांगतो.
व दुसऱ्याच्या शेतीतला उपयोग आपल्याला काही कामाचा नसतंय. दुसरे काही आपलं बड्या बड्या बाता सांगतात, त्याच्यावर आपण भरोसा ठेवतात, ते आपल्याला जमत नाही, फिसकत आहे समजाच, मेहनत केलेली वाया जाते. बघा याला गव्हाची ठुशी पण किती लांब आहे. एका ठुशीमध्ये 80, 90, 92 असे गहू आहेत. काय काय ठुशीमध्ये 100च्या पुढं पण गहू आहेत. उत्पन्न पण जबरदस्त आणि खायला पण चविष्ट.